आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठी भाषेचा मुद्दा, हिंदी सक्तीकरणाचं रान पेटलेलं असतानाच भाजपा नेत्यानं एक खळबळजनक दावा केलाय. तो दावा म्हणजे पुण्यात लव्ह जिहादचा एफ सी रोड पॅटर्न सुरू आहे. आता तो नेता नेमका कोण आहे आणि त्यांना नेमकं काय म्हणायचंय, लव्ह जिहादचा हा एफ सी रोड पॅटर्न नेमका काय आहे, समजावून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. love jihad म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं झाल्यास प्रेमाच्या जाळ्यात अडकवून हिंदू मुला मुलींना धर्मांतर करायला भाग पाडायचं. त्यात आता भाजपा नेत्यानं खळबळजनक दावा केला आहे की पुण्यातील एफ सी रोड परिसरातच याच लव्ह जिहादचा सक्रिय रॅकेट सुरू आहे. एफ सी रोड हा पुण्याच्या मध्यवर्ती भागातला सतत गर्दी असलेला परिसर. इथे कॉलेज गोईंग तरुणाईची गर्दी असते. स्ट्रीट शॉपिंगसाठी प्रसिद्ध असलेला एफ सी रोड, पण याच एफ सी रोडवरती लव्ह जिहादचा रॅकेट सुरू असल्याचा दावा भाजपा नेते आणि आमदार gopichand padalkar यांनी केलाय. मंगळवारी पुण्यातील एका धर्मांतर विरोधातील मोर्चात पडळकर सहभागी झाले होते. या मोर्चानंतर सव्वा सातवेळी पडळकर म्हणाले, लोक म्हणतात love jihad होत नाही, मात्र काही मुलांनी मला सांगितलं की एफ सी रोडला एका मुलींच्या कपड्याच्या दुकानाच्या माध्यमातून love jihad सुरू आहे. इतर ठिकाणी चारशे रुपयांना ड्रेस मिळत असेल तर त्या दुकानात तो ड्रेस दोनशे रुपयांना मिळतो. स्वस्तात कपडे मिळत असल्यानं आपल्या सगळ्या मुली त्या दुकानात जाऊन खरेदी करतात. अशा शंभर मुली झाल्या की मग त्यांना टार्गेट केलं जातं. कसं तर त्याविषयी पडळकरांनी सांगितलं, बिलाच्या माध्यमातून मुलींचे मोबाईल क्रमांक गोळा केले जातात. त्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून त्या मुलींना टार्गेट केलं जातं आणि त्यातील चार पाच मुलींना लव्ह जिहादला बळी पाडलं जातं, असा दावा करतानाच पडळकरांनी या गोष्टी पोलिसांनी लक्षात घालावं असं देखील म्हटलंय. याशिवाय पालकांनाही सूचना त्यांनी केल्यात. ते म्हणाले, लव्ह जिहादचे प्रकार थांबवायचे असेल तर त्यासाठी मुलींवरती चांगले संस्कार केले पाहिजे. त्याचबरोबर तिचा मित्र कोण आहे, ती कोणाच्या संपर्कात आहे, कोणाशी चॅटिंग करते, फेसबुकवरील तिचे मित्र कोण आहे, त्या सगळ्या गोष्टींकडे पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. हिंदूंच्या मुलींना बाटवण्यासाठी षडयंत्र सुरू असल्याचा आरोपही gopichand padalkar यांनी केला. याच कार्यक्रमात पडळकरांनी शरद पवार कुटुंबावरती अत्यंत खालच्या भाषेत टीका केली. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच, पुण्यात असं एक कॉकटेल घराणं आहे अशा शब्दात नाव न घेता gopichand padalkar बरळले. त्याला पवारांच्या पक्षाकडूनही pune शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी प्रतिक्रिया दिली. मंगळसूत्र चोरी करून गजाआड गेलेल्यांची पवार कुटुंबियांवरती बोलण्याची लायकी नाही, येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनता त्यांना योग्य ते उत्तर देईल असं प्रशांत जगताप यावेळी म्हणाले. त्यामुळे इतर राजकीय पक्षातील नेते मंडळीकडून पडळकरांच्या या love jihad संदर्भातील खळबळजनक दाव्यावरती काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं जरी असलं तरी याविषयी आपलं मत कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.